करून ते व्यवस्थितरित्या तिथे काम करू शकतात. तर नक्की त्याचा फायदा झाला आहे.
खरं. आता सागरमाला प्रकल्पाअंतर्गत सरकार जलमार्ग वाहतूक आणि बंदरांच्या विकासाला प्राधान्य देत आहे आणि देशामध्ये अतिशय महत्त्वाचं असलेलं वाढवण बंदर हे सुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्येच होतंय. हे बंदर आणि एकूणच जलमार्गाचा व्यापार देशाच्या एकूण अर्थव्यवस्थेमध्ये कशी भर घालू शकेल?
आता जसं वायुमार्ग, रस्ते जसे महत्त्वाचे आहेत, तसंच रेल्वे आणि तसाच जलमार्गसुद्धा महत्त्वाचा आहे. आता जलमार्गाद्वारे मोठ्या प्रमाणावरती काही मेट्रिक टनमध्ये जेव्हा आपल्याला माल सप्लाय करायचा असतो बऱ्याचशा देशांना, त्यावेळेला जलमार्गच उपयुक्त असतो. आणि जलमार्गामध्ये जी काही आपण उंच उडी घेतोय, म्हणजे जे काही जवळपास बहात्तर पोर्ट्सवरती, छोट्या मोठ्या पोर्ट्सवरती जे काही पुनर्विकास केला गेला, त्यांची त्यांना रिनोव्हेट करून मॉडर्नाइज केलं गेलं, तिथं डिजिटल टेक्नॉलॉजीचा वापर करून त्यांना त्यांची कॅपॅसिटी वाढवली गेली. तसंच आपलं जे एन पी टीचं पोर्ट आहे, तसंच आता वाढवणला एक पोर्ट येतो आहे. पालघर जिल्ह्यामध्ये हा जो पोर्ट येतो आहे हा महाराष्ट्राच्या विकासासाठी म्हणतात ना, एक महाराष्ट्राची जी डी पी वाढवण्यासाठी मी म्हणेल एक मोठा पार्ट असणार आहे. आता या वाढवण एअरपोर्टमुळे काय होणार आहे, नुसता पालघर जिल्ह्याला किंवा मुंबईला फायदा होणार नाही आहे किंवा कोकणाला फायदा होणार नाही, तर पूर्ण महाराष्ट्राला फायदा होणार आहे. छोटे मोठे उद्योगधंदे करणारे ते म्हणजे ते ॲग्रिकल्चर फील्डमध्ये असू द्या, जसं कोणी आंब्याचं हे करणार असू द्या, किंवा वेगवेगळे जे काही छोटे मोठे उत्पादक असतात, आपण त्याला medium M S M E industries म्हणतो, त्यांनासुद्धा एक्सपोर्ट करायला हे पोर्ट खूप कामात येणार आहे. जवळपास प्रत्यक्ष अप्रत्यक्ष दहा लाख रोजगार निर्माण होतील असं म्हटलं जात आहे. आणि तिथल्या लोकांच्या ज्या काही दुविधा होत्या, त्यांना जे काही भ्रमित केलं गेलं होतं, त्या लोकांना सुद्धा विश्वासात घेऊन त्यांच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे स्किल डेव्हलप केले जात आहेत. त्या स्किलद्वारे त्यांना तिथे रोजगार मिळेल, ते त्यांचे छोटे मोठे व्यवसाय तिथे सेटअप करू शकतात, जे तिथे मदत करून पुढे त्यांना त्यांच्या प्रगतीसाठी कामात येतील. तर हे जे काय बंदरांचं जाळं सरकार तयार करते पूर्ण भारतात, जसं आता केरळमध्ये सुद्धा मागच्या महिन्यातच मोदी सरकारने मोदी साहेबांनी तिथे हे केलं, उद्घाटन केलं. तर याच्यामुळे काय होतं आहे की आपल्या सागरी क्षेत्राला एक बळकटी मिळते आणि बळकटी मिळण्यामुळे होतं काय की आपला जो काय एक्सपोर्ट ओरिएंटेड अप्रोच आहे, आता आपण फक्त टू पॉईंट एट सेवन म्हणजे ग्लोबल आउटपुटच्या फक्त टू पॉईंट एट सेवनच एक्सपोर्ट करतो. ते जवळपास आपल्याला पुढच्या काही वर्षांमध्ये पंधरा पर्सेंटवरती न्यायचं आहे आणि दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत जवळपास आपल्याला पंचवीस ते तीस पर्सेंटपर्यंत न्यायचं आहे. तेवढं नेण्यासाठी आपल्याला जलमार्ग म्हणजे बंदर विकसित करणं खूप आवश्यक होतं. आणि त्या मार्ग त्या दृष्टीने जे काही सरकार ॲक्शन घेत आहे आणि त्याला इंडस्ट्रीचा जो काही सपोर्ट मिळतोय तो वाखाणण्याजोगा आहे. नक्कीच आपण जे काही आपलं उद्दिष्ट आहे पंचवीस ते तीस पर्सेंट ग्लोबल जे काही आउटपुट आहे ते भारतातनं जावं पुढच्या काही वर्षांमध्ये, ते नक्कीच आपण मिळू.
खरं. आणि मला वाटतं गेल्या